महिलांच्याबद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी 3,750 कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली, मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. मी सकाळीच आदितीला सांगितलं की 3,750 कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. 2-3 दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील.
पहा, आत्ताची सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी जी मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो 11वा हप्ता आहे मे महिन्याचा, तो लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार? तर पहा, लाडकी बहीण योजनेची आत्ताची सर्वात मोठी बातमी आता समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तसेच लाडक्या बहिणींना जे 2100 रुपयाचं जे आश्वासन दिलेलं होतं आपल्या महायुतीच्या सरकारने, ते कधी पूर्ण करणार? तर याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन मोठ्या बातम्या इथं समोर पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याची तारीखसुद्धा इथं समोर आलेली आहे. तर पहा, मे महिन्याचे 1500 रुपये लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात येणार, सरकारनं घेतला मोठा निर्णय. तर पहा, याबद्दलचा सरकारनं मोठा निर्णय घेतल्याचंही देखील इथं समोर आलेलं आहे. आणि मे महिन्याचा जो 11वा हप्ता आहे तर या 11व्या हप्त्याचे जे 1500 रुपये आहेत ते लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण 10 हप्ते लाडक्या बहिणींना इथं पोहोचलेले आहेत, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून इथं सांगायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 2 आणि 3 तारखेला जमा करण्यात आलेला होता. पहा, एप्रिलचा जो 10वा हप्ता होता तो मे महिन्यामध्ये 2 आणि 3 तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. मात्र मे महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने महिलांमध्ये आता चिंतेचं वातावरण इथं पसरलेलं दिसत आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा जो 11वा हप्ता आहे तो अजूनही जमा झालेला नाही. तर आज आहे 27 मे, तुम्ही इथं आपण कॅलेंडरसुद्धा पाहू शकता. तर पहा, हा आहे मे महिना, हा मे महिना आहे. आज आहे 27 तारीख, आज आहे मंगळवार. तर पहा, आज 27 तारीख येऊन पोहोचलेली आहे आणि मे महिन्याचा हा शेवटचा आठवडा इथं सुरू आहे. परंतु तरीही लाडकी बहीण योजनेचा जो 11वा हप्ता आहे तो अजूनही इथे जमा झालेला आपल्याला दिसत नाही. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो 11वा हप्ता आहे तो कधी जमा होणार, तर याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आज आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, राज्यात सुपरहिट ठरलेली योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना. तर या योजनेतून महिलांना सरकारकडून आर्थिक आधार मिळतो. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1500 रुपये जमा केले जात आहे. पहा, महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले 1500 रुपये जमा केले जात आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथं लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला होता. पण मे महिन्याच्या हप्त्याबाबत अद्याप सरकारकडून कोणतीच अधिकृत घोषणा त्यांनी केलेली नव्हती आणि त्याबद्दलची माहिती देखील समोर आलेली नाही. आता मे महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. पहा, म्हणजेच नक्की मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. तीच माहिती आपण इथे पुढे पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये लवकरच हा जो मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो जमा होण्याची प्रक्रिया इथं सुरू केली जाणार आहे. यासाठी शासनाच्या वित्त विभागाने अनुसूचित जाती आणि जमाती विभागाचा निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वळवलेला आहे. मे महिन्याच्या हप्त्यासाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी आदिवासी विकास विभागाकडून महिला आणि बालविकास विभागाकडे वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे अशी माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींना हा जो मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो इथं मिळून जाणार आहे. पहा, म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींना हा 11वा हप्ता मिळणार आहे. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधी झाली, कधीपासून लाडक्या बहिणींना हे 1500 रुपयाचा जो लाभ आहे तो इथं मिळत आहे. तर महायुती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती. पात्र महिलांना योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना एक आर्थिक मदत होण्यासाठी आपल्या सरकारनं हे 1500 रुपये निधी इथं मोठं पाऊल इथं उचललेलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असं देखील आश्वासन आपल्याला महायुती सरकारकडून देण्यात आलेलं होतं. परंतु महायुती सरकार सत्तेत आलं तरीही त्यांनी ते आश्वासन अजूनही अंमलात आलेलं नाही, आणलेलं नाही आणि ते त्यांनी पूर्णही केलेलं नाही. पहा, सरकारकडून दरमहा पैसे देण्यासाठी विविध खात्यांमधून निधी वळवावा लागत आहे असं देखील इथं म्हटलं जात आहे. लाडक्या बहिणींसाठी हा जो 1500 रुपयाचा जो निधी आहे तो वेगवेगळ्या योजनांमधून इथं वळवला जात आहे, वळवण्यात येत आहे. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेसाठी मे महिन्याचे जे पैसे आहेत ते नक्की कधी खात्यामध्ये जमा होणार याबद्दलची आपले उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी एक मोठी माहिती इथं दिलेली आहे आणि त्यांनी इथं तारीख सांगून टाकलेली आहे. पहा, लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळाल्यानंतर आता मे महिन्याचा हप्ता नक्की कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. त्यांच्या नजरा आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याकडे इथं लागलेल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिना संपण्यासाठी आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तरीही लाडक्या बहिणीचा जो 11वा हप्ता आहे तो जमा झालेला आपल्याला दिसत नाही. पहा, आत्ताच तुम्हाला सांगितलं, आज आहे 27 तारीख, आज आहे मंगळवार. तर आपण आज हा व्हिडिओ इथं बनवत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची महिला वाट पाहत आहेत, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा 11वा हप्ता जमा झालेला इथं दिसत नाही. तसेच पहा, लाडक्या बहिणी आता संभ्रमात आहेत. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता बँकेत कधी जमा होणार याबाबत विविध चर्चा सुरू आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीसुद्धा आता संभ्रमात आहेत. पहा, नक्की हप्ता कधी जमा होणार? मे महिना तर संपायला आलेला आहे. आज 27 तारीख आहे, म्हणजेच मे महिना संपायला अवघे 4च दिवस इथं उरलेले आहेत, तरीही 11वा हप्ता अजूनही जमा झालेला इथं दिसत नाही. तर पहा, मे महिन्याच्या हप्त्याबद्दलच आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता मे महिन्याचा हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी याबाबत महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे. तर पहा, आपले उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय म्हणालेले आहेत? तर अजित पवार यांनी माध्यमांसोबत बोलताना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत एक मोठी माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार आहे. पहा, म्हणजेच त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना जो मे महिन्याचा हप्ता आहे तो इथं लवकरच मिळणार आहे. कोट्यावधी रुपयांच्या फाईल्सवर इथं त्यांनी सही केलेली आहे. इथं यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 3,750 कोटी रुपयांच्या फाईल्सवर सही केलेली आहे, सही झालेली आहे. मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार आहे. पुढील काही दिवसात मे महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. तसेच पहा, लाडक्या बहिणींना जो मे महिन्याचा हप्ता आहे तो शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती इथं आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया आता ह्या आठवड्यामध्ये पूर्ण होणार आहे अशी अपेक्षा त्यांनी इथं दाखवलेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा जो हप्ता आहे तो शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होणार होता आणि आता हा जो सुरू आहे तो शेवटचाच आठवडा इथं सुरू आहे. आज 27 तारीख आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना हा शेवटचा आठवडा हा जो 11वा हप्ता आहे तो इथं वाटप होण्यास सुरू केला जाणार आहे. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये आपल्या राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट थेट DBT मार्फत हे पैसे जमा होत आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण 10 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. पहा, 10 हप्त्याचे एकूण 15,000 रुपये लाडक्या बहिणींना इथं मिळालेले आहेत. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा जो 11वा हप्ता आहे तो लवकरच मिळणार असल्याची माहिती आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी इथं स्पष्टपणे दिलेली आहे. तर पहा, आज 27 तारीख आहे आणि तुमचे पैसे लाडक्या बहिणीचे 11व्या हप्त्याचे जमा झाले असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून इथं सांगायचं आहे. आणि तुम्ही इथं कुठल्याही प्रकारची काळजी करायची काहीच गरज नाही. लवकरच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा जो 11वा हप्ता आहे तो इथं जमा केला जाणार आहे.